ही अनोखी गाठ. लेखिका स्नेहलता गाडे. भाग पंचवीस. साडीत तिची काया अजूनच भरीव वाटली त्याला. आपल्या डोळ्यांनी तिला खालून वरपर्यंत स्कॅन केलं त्याने. सपाट पोट, आकर्षक वाटणारे तिचे उरोज, निमुळती मान पाहून जणू त्याच्या घशाला कोरड पडली होती. साडीत ती अजूनच जास्त सेक्सी वाटत होती. आता दूर राहून पाहणं शक्य नव्हतं. त्याने झप झप पावलं टाकत तिच्या जवळ येत तिला आपल्या मिठीत ओढलं. किती अस्वस्थ होता तो. दूर राहणार नव्हता, पण आपण तिच्या इच्छेचा मान ठेवला नाही म्हणून मन खात राहणार होतं. जे काही करणार होता त्यात तिची इच्छा पण तितकीच महत्त्वाची होती त्याच्यासाठी. पण आता तिने तिचा होकार दिला होता म्हणून हक्क दाखवत होता. सगळ्यात आधी तिच्या पोटावर आपले हात खूप मादक पद्धतीने त्याने फिरवले, ज्यामुळे तिच्या अंगावर गोड शहारा आला. त्याने हळूच आपले दात तिच्या कॉलरबोनवर रोवले आणि थोडंफार अंतर होतं तेही तिने कमी केलं. अगदी त्याला बिलगून जोरजोरात श्वास घेत होती. हृदयाची धडधड प्रचंड वाढली होती. त्याचे हात तिच्या सर्वांगाला स्पर्श करायला उतावीळ झाले होते. Sweetie, I love you more than my life. स्वतःच्या जीवनापेक्षा जास्त प्रेम करत होता तो. तिने पटकन हात त्याच्या पाठीवर रोवले. आपण त्याच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहोत हे ऐकूनच तिचा आत्मा धन्य झाला होता. त्याने आता अजिबात वेळ न दवडता तिला आपल्या हातात उचलून घेतलं. एका वेगळ्या रूममध्ये तो तिला घेऊन एंटर झाला होता. ही रूम पण आधी सारखीच होती, पण थोडी मोठी होती आणि वेगवेगळ्या फुलांनी सजविण्यात आली होती. हनीमूनची सगळी सोय करून ठेवली होती त्याने. लग्न अगदी साधं झालं असलं तरी हनीमून फिल्मी करणार होता तो. बाथ घेऊन तो शर्टलेस होता, त्यामुळे त्याच्या बॉडी वॉशचा सुगंध तिच्या नाकात शिरून तिला वेड लावत होता. त्याची उघडी बॉडी पाहून पोटात गोळा आला होता. सिक्स पॅक्स बोलतात ते हेच असावेत का असा भोळा प्रश्न पडला होता. अगदी मुलायम, दुधासारखी गोरी त्वचा होती त्याची. नजर तर अशी होती की त्याच्या एका नजरेने ती स्वतःला विसरून जात होती. इतकी नशा होती त्याच्या नजरेत.
May I? तिला बेडवर ठेवून तिला परवानगी मागितली. आधीच उतावळा झाला होता म्हणून आधीच तिच्याकडून परवानगी मागत होता. एकदा सुरू झाल्यावर पुन्हा थांबणं त्याला जमणार नव्हतं. जसं ती नाही बोलली तर ऐकणार होता. चल झुट्ठा. तशी लाजून नजर खाली झुकवली तिने. असंच कसं बोलणार होती ती? आधीच त्याचा उतावीळपणा पाहून तिला कसंतरी होत होतं. आता हे कसंतरी नक्की काय आहे हे कळायला तिला अजून बराच वेळ होता. तो तिचा होकार समजून गुडघ्यावर रांगत थोडा पुढे आलाच होता की त्याचा फोन वाजला. R J calling. नाव पाहूनच त्याने तिच्याकडे पाहिलं. डाव रंगात येण्याआधीच त्याला या फोनने डिस्टर्ब केलं होतं, पण काही महत्त्वाचं असल्याशिवाय तो कॉल करणार नाही हे माहीत होतं म्हणून त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला. काही झालं की नाही? पुढून अगदीच बालिश प्रश्न विचारला गेला आणि इथे त्याच्या हाताच्या नसा फुगून वर आल्या. हे विचारायला त्याने कॉल केला होता हे ऐकूनच राग आला होता. Shut up and cut the call. सरळ रागात बोलून त्याने तो फोन बाजूला फेकला. इकडे रुहानने त्याला डिस्टर्ब केलं म्हणून हसत होता. जीवाला शांती मिळाली होती त्याची शांती भंग करून. स्वीटी. खूप मादक आवाजात त्याने तिला आवाज दिला. यावेळी नजर वर करणं शक्य नव्हतंच, कारण तिच्यावर रोखलेली त्याची नजर तिला न पाहताही कळत होती. भीती, ओढ, लज्जा, प्रेम सगळ्याच भावना अनावर झाल्या होत्या. तिच्या केसांना पकडून त्याने हलकेच मागे ओढले. तिने असं नजर चोरणं त्याला आवडलं नव्हतंच मुळी. आता तिचा तो चंद्रासारखा चेहरा अगदी त्याच्या चेहऱ्याच्या जवळ होता. तिचे ते थरथरणारे ओठ त्याच्या ओठांना स्पर्श करायला आतुर झाले होते.
गुलाबाची पाकळी उमलावी तसे तिचे ओठ विलग झाले होते. जणू स्वतःहून त्याला आमंत्रण देत होते. मग काय, तिच्या त्या ओठांना त्याने आपल्या ओठात कैद केलं. हळुवार तिला फुलवत होता. रूममध्ये सेंटेड कॅन्डल्स होत्या, ज्यांचा सुगंध रूममध्ये दरवळत होता. त्यामुळे अजूनच प्रसन्न वाटत होतं. तो किस करता करता कधी तिला घेऊन बेडवर आडवा झाला हे त्या दोघांनाही कळलं नाही. श्वास वाढले तसे तिने थोडा जोर लावून त्याला दूर लोटलं. पण आता तो थांबणार नव्हताच. तिच्या कपाळावर, मानेवर, गालावर त्याचे ओठ सराईतपणे फिरत होते. साडीत आरोहीचं सौंदर्य अजूनच उठून दिसत होतं. अंगाने बारीक असली तरी जिथं हवी तिथं बॉडी एकदम भरलेली आणि सुडौल आकारात होती. त्याने एका हिसक्यात तिच्या त्या साडीची पिन काढून तो पदर बाजूला केला. आता डोळ्यांसमोर तिचा तो खोल गळा होता जो त्याला खुणावत होता. त्याच्या ओठांनी आधीच आरोहीची हालत खराब केली होती. जोरजोरात श्वास घेत त्यालाच पाहत होती. आवेग जास्त असला तरी तिला त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी घेत होता. रसरशीत देह पाहून आधीच आउट ऑफ कंट्रोल झाला होता. थांबणं शक्य नव्हतंच. आरोहीने त्याची नजर पाहून पटकन आपले दोन्ही हात क्रॉस करत तो खोल गळा झाकायचा प्रयत्न केला. पण नाही, अजून त्याच्या डोळ्यांनी नीट पाहिलं नव्हतं तिला. त्रिलोकने लगेच तो हातांचा अडथळा दूर करत आपले ओठ त्या नाजूक देहाला स्पर्श करण्यासाठी पुढे सरसावले. त्याचे ओठ आता तिच्या खोल गळ्यावर फिरत होते आणि आरोही एखाद्या मासोळीसारखी तळमळत होती. नक्की काय होत आहे कळत नव्हतं, पण पूर्ण अंगात वेगळीच ऊर्जा संचारली होती. ब्लाऊजची बटण काढायचं काम त्याची बोटे कधीच करू लागली होती. हे असं काही किचकट काम नको म्हणून तर ती सिल्क नाईटी पण मागवली होती. पण नाही, हिने साडी नेसून त्याचा अमूल्य वेळ आता वाया घातला होता. ते हुक लवकर निघत नाही म्हणून त्याने आता रागाने ओढायला सुरुवात केली.
अहो. पुन्हा तिने साद घातली. त्याने लगेच हात बाजूला काढत तिला ते काढायचा इशारा केला. असं कसं आपल्याच हाताने ती काढणार होती? लाज वाटत होती त्याच्यासमोर असं अर्धनग्न अवस्थेत त्या बेडवर पडून राहायला. Get fast. ती काहीच हालचाल करत नव्हती म्हणून पुन्हा त्याने घाई केली. पण नाही, तिचे हात पुढे सरसावले नाही आणि त्याने मग एका झटक्यात तो पातळ ब्लाऊज काढून खाली भिरकावला. पुन्हा त्याचे ओठ तिच्या खोल गळ्यावर फिरू लागले. त्याचे ओठ तिच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत फिरत होते. ती मात्र मोठमोठे उसासे सोडत होती. तिचे हात त्याच्या मानेवर, गळ्यावर, पाठीवर फिरत होते. तिच्या नखांनी उत्तेजित होऊन सगळीकडे नक्षीकाम केलं होतं. त्यामुळे तो अजूनच उत्तेजित होऊ लागला. अंगावरच्या कपड्यांचा अडथळा त्याने दूर केला. वेल झाडाला लिपटावी तशी ती त्याला लिपटली होती. असं त्याच्यासमोर नग्नावस्थेत असल्याने पुरती लाजून लाल झाली होती. त्याने थोडंसं खाली सरकत आपली जीभ तिच्या बेली बटनवर अशी काही फिरवली की तिचं अंग अंग शहारून गेलं. अहो प्लीज. त्याचं असं ओठांनी स्पर्श करणं आवडत होतं, पण उगाच नाकारत होती. अंगात वेगळीच भावना निर्माण झाली होती. तिचे शब्द ऐकूनही थांबला नाही तो. तिच्या पोटावर, छातीवर तो आपले ओठ सराईतपणे फिरवत होता आणि ती मात्र त्या स्पर्शाने अजूनच उत्तेजित होत होती. Sweetie, are you ready? पुन्हा एकदा जोरजोरात श्वास घेत त्याने तिला विचारलं. यावेळी लाजून फक्त हो मध्ये मान हलवली तिने. त्याच्या डोळ्यात पाहत त्याचं प्रेम अनुभवत होती. पुन्हा तिच्यावर आपल्या प्रेमाची उधळण करत त्याने आपल्या हाताने तिच्या सर्वांगाला स्पर्श करायला सुरुवात केली होती. त्याच्या त्या ओलसर ओठांनी आणि राकट हातांनी तिचा देह पिंजून काढला होता. ती वेगळ्याच दुनियेत रमली होती. आता त्रिलोक अधीर झाला होता तिच्यात प्रवेश करण्यासाठी. म्हणून पुन्हा एकदा त्या नग्न देहाला आपल्या डोळ्यांनी पाहून तिच्या ओठांवर हलकेच ओठ टेकवले आणि त्याने अखेर तिच्यात प्रवेश केला. तशी एक वेदनेची किंकाळी तिच्या तोंडून बाहेर पडली.
कमरेपासून खाली अंग गोठून गेलं असं वाटत होतं. त्याने हलकेच मागेपुढे हेलकावे खात तिच्या ओठांना आपल्या ताब्यात घेतलं. आपल्या प्रेमळ स्पर्शात तिला सुखाची अनुभूती देऊ पाहत होता. आधी वेदनेने विव्हळत असलेली ती आता मादक आवाज काढू लागली. त्याच्या मानेवर आपले ओठ फिरवत अजूनच त्याला आपल्या जवळ ओढायचा प्रयत्न सुरू होता तिचा. अणुरेणू जागृत होऊन त्याच्या त्या प्रणयक्रीडेमध्ये ती आता त्याला साथ देत होती. कमी असलेला जोर आता त्याने वाढवला तशी तिच्या बांगड्यांची किणकिण आणि मादक उसासे यांनी रूम भरून गेली. तिच्या पायांना आपल्या पायांनी त्याने जखडून टाकलं होतं. तिचा तो नाजूक देह त्याच्या देहाने बंदिस्त केला होता. एसीमध्ये पण दोघांची शरीरं ओलीचिंब झाली होती. अखेर प्रणयाच्या सर्वोच्च सुखाचा परमोच्च बिंदू गाठल्यावर त्याने आपले अंग तिच्यावर झोकून दिले. तीही थकून डोळे मिटून पडली होती. खूप काही गवसलं असं वाटत होतं. सुखाची प्राप्ती होऊन हलकं वाटत होतं. Sweety, are you okay? पुन्हा आपली मान वर करत त्याने तिला विचारलं. डोळे बंद ठेवून फक्त तिने हुंकार भरला. आता डोळे जड झाले होते. शरीर पण थकलं होतं म्हणून तशीच त्याला बिलगून झोप लागली होती तिला. तो मात्र तिच्याच बाजूला पहुडला होता. तिचा चंद्रासारखा चेहरा आपल्या डोळ्यांनी न्याहाळत होता. समाधान होतं तिच्या चेहऱ्यावर, पण त्याची मात्र तहान अजून भागली नव्हती. सध्या तिला असं शांत झोपलेलं पाहून त्याने तिच्या भोवती आपल्या हातांचा विळखा घालून अजूनच तिला आपल्या जवळ ओढलं. तो नग्न देह आपल्या देहापासून अजिबात दूर करायचा नव्हता. मध्यरात्र उलटून गेली होती. झोप काही त्याला आलीच नाही. तिला शांत झोपलेले पाहून तो तसाच उठून थोडं बाहेर आला. थंड हवा आणि पाण्याचा खळखळ आवाज मनाला अगदी प्रसन्न वाटत होतं. रातकिडे गुंजन करत होते म्हणून त्याला तेही मधुर संगीतासारखं भासत होतं.
हातात आपली आवडती सिगरेट घेऊन तो एकटक आकाशातल्या त्या चंद्राकडे पाहत होता. आज मनाला वेगळाच आनंद मिळाला होता. त्याच्या तप्त आयुष्यात ती पावसाची सर बनून बरसली होती. पुन्हा एकदा मागे वळून झोपलेल्या आरोहीला त्याने आपल्या व्याकुळ नजरेने पाहिलं. तिचा तो आकारबद्ध अर्धनग्न देह पाहून पुन्हा मनात कामभावना निर्माण होऊ लागल्या. Hello John. इतक्या रात्री त्याने त्या जॉनची आठवण काढली होती. Yes yes boss. अगदी गाढ झोपेतही त्याने आपल्या बॉसचा आवाज चांगलाच ओळखला होता. तुला सांगितलेलं काम झालं का? माल वेळेत पोहोचला पाहिजे. तसं झालं नाही तर काय होईल हे मी तुला सांगायची गरज नाही. आणि हो, तो मयूर, त्याचं काय? पुन्हा मला तो या जगात दिसता कामा नये. सिगरेटचा धूर हवेत सोडत तो बोलत होता. कामापासून जास्त वेळ दूर राहू शकत नव्हता. पुन्हा तिच्या प्रेमात आकंठ बुडण्याअगोदर त्याला काही महत्त्वाचं बोलायचं होतं. बराच वेळ बोलत होता. बोलता बोलता नजर मध्येच झोपलेल्या त्या आपल्या अल्लड बायकोवर जात होती, जी सध्या गाढ झोपेत होती. म्हणून आता अंगावर असलेले ते पातळ आणि सॉफ्ट ब्लँकेटही अंगावरून निसटून खाली पडले होते आणि आता त्याच्या नजरेसमोर नग्न अवस्थेत असलेली ती होती. आता मात्र आपल्या कोरड्या पडलेल्या ओठांवरून त्याने जीभ फिरवली. आपल्या मानेवरून त्याने आपल्या एका हाताचा पंजा फिरवत पुन्हा समोर पाहिलं. आता अस्वस्थता अजूनच वाढली होती. पटकन बोलून त्याने तो कॉल कट केला. असाही शर्टलेस होताच, पण खाली घातलेली शॉर्ट पण आता काढून बाजूला भिरकावली. एकटक तिलाच पाहत तिच्या दिशेने निघाला होता. डोळ्यात पुन्हा तीच नशा, मनात तीच ओढ, अंगात तीच वीज संचारली होती. ती होती की सगळे घोडे विकून झोपली होती. सध्या तिच्या या गाढ झोपेने त्याच्यावर काय परिणाम होत होता हे तिला कळणार नव्हतं. जागी असती तर असं त्याच्यासमोर जायलाही तिला दुसरा जन्म घ्यावा लागला असता. पण आता झोपच कुंभकर्णासारखी होती तर ती तरी काय करणार होती.
त्याने तिच्या गोऱ्या पायावरून हळूहळू आपली जीभ फिरवायला सुरुवात केली. त्या मुलायम पायांना स्पर्श करताना लक्ष सगळं तिच्या चेहऱ्यावर होतं. त्याच्या अशा स्पर्श करण्याने तिच्या चेहऱ्यावर बारीक आठी पडली होती. गाढ झोपेत असताना त्याने तिला डिस्टर्ब केलं होतं. हळूहळू तो वर येत होता तशी तिची चुळबुळ अजूनच वाढली. त्याने आधीच तिचे पाय आपल्या हाताच्या पंजाने आधीच पकडून ठेवले होते म्हणून हालचाल करता येत नव्हती. शेवटी वैतागून तिने आपले डोळे उघडले. त्याच्या त्या ओलसर ओठांनी तिच्या झोपेची वाट लावली होती. अहो! त्याला अगदी तिच्या पायथ्याशी बसलेलं पाहून दचकली होती. त्यात अंगावर एकही कपडा नसल्याने अजूनच ओशाळली. घाईतच खाली पडलेलं ब्लँकेट घ्यायचा प्रयत्न केला. No need for it now. I think you are more beautiful like this. हळूहळू तिच्या डोळ्यात पाहत तो आपल्या ओठांनी तिच्या पायावरून आता बेली बटनपर्यंत किस करत आला होता. आपली जीभ तिच्या बेली बटनमध्ये गोल फिरवली त्याने आणि इथे तिच्या पोटात असंख्य फुलपाखरे उडाली. पाठीचा कणा ताठ झाला होता. घसा सुकून घशाला कोरड पडली होती. त्याने मिश्किल अंदाजात तिचा हात हातात घेऊन ते ब्लँकेट घेण्यापासून परावृत्त केलं होतं. त्याची गरज नाही, तू अशीच जास्त सुंदर वाटते असं म्हणाला होता तो. तिचं इवलसं हृदय मात्र त्याच्या अशा बोलण्याने अजूनच जोरात धडधडू लागलं होतं. आधीच शर्टलेस होता म्हणून त्याचे पिळदार शरीर तिला वेड लावत होते. त्याच्या बॉडीचा सुगंध तिच्या नसानसात भिनला होता. थोड्या वेळापूर्वी त्याने तिला ज्या गोड वेदना दिल्या होत्या त्या आठवून पुन्हा गालावर लाजेची लाली चढली होती. स्वीटी, मला ही रात्र कायमसाठी अविस्मरणीय बनवायची आहे. त्याने तिच्या ओठांवर हलकेच स्मूच करत बोलून पुन्हा तिच्या ओठांचा ताबा घेतला. पुन्हा त्याचं ते नग्न शरीर तिच्यावर पडून तिच्या सर्वांगाला स्पर्शून वेगळ्या जगात घेऊन जायला तयार होते.
अहो. तिचा मादक स्वर ऐकून त्याने थोडंसं वर पाहिलं. तिचे हात त्याच्या केसात फिरत होते आणि डोळे मिटून होते. बहुतेक आता तिला त्याचा तो स्पर्श सहन होत नव्हता. लवकर त्याने आपल्यात प्रवेश करावा असं वाटत होतं. पण नाही, इतक्यात त्याला ते करायचं नव्हतं. अजून खेळवत ठेवणार होता तिला तो. अगदी उंच, खूप उंच घेऊन जाऊन तिला सुखाची अनुभूती देऊ पाहत होता तो. Baby, feel my love. तो फक्त तिला अनुभव घे म्हणून सांगत होता. गालात हसत अजून तिला उत्तेजित करायचा प्रयत्न सुरू ठेवला. तिच्या खोल गळ्यावर आता त्याचे ओठ फिरत होते. मध्येच त्याच्या प्रेमाच्या गोड खुणा म्हणून आपले दात तिच्या नितळ त्वचेवर उमटवत होता. आपल्या हाताने तिचं ते कापसासारखं मऊ शरीर दाबत होता. ती डोळे बंद करून आपले दोन्ही पाय त्याच्या कमरेभोवती गुंडाळून मादक सुस्कारे सोडत होती. अजून जास्त त्याला आपल्याजवळ ओढून त्याच्या मानेत आपला चेहरा घुसळून त्याच्या मानेवर किस करत होती. व्याकुळ झाली होती आता त्याच्या जवळ येण्याने. झोप तर कुठल्या कुठे पळून गेली होती. तिच्या अशा जवळ येण्याने तोही चांगलाच तापला होता. त्याच्या पाठीवर तिची नखं खोलवर रुतून त्याच्या कामभावना अजूनच उफाळून आल्या होत्या. शेवटी त्याने पुन्हा तिच्यात प्रवेश केला आणि तिच्या तोंडून वेदनेची हलकी किंकाळी निघाली. यावेळी तिने अजूनच त्याला बिलगून आपल्या वेदना कमी करायचा प्रयत्न केला. पुन्हा त्या रूमच्या भिंती, त्या आर्टिफिशियल तळ्यातील मासे आणि तिथली हवा त्यांच्या प्रेमाचे मादक आवाज ऐकत होते. तिच्या तोंडून निघणाऱ्या त्या मादक आवाजाने तो अजूनच प्रसन्न होऊन तिच्यावर आपल्या प्रेमाचा वर्षाव करत होता. शेवटी त्याने आणि तिने आपल्या सुखाची प्राप्ती करून घेतली. अंग सैल सोडून तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं. मोठमोठे श्वास घेत तो तोंडातून आवाज काढत होता. इतका वेळ शरीरात जो भरीवपणा जाणवत होता तो अचानक खाली होऊन मोकळं वाटत होतं. त्याचे दोन्ही पाय तिच्या त्या इवल्याशा देहाच्या आजूबाजूस होते. तिने त्याला आपल्यावर ओढलं आणि त्याच्या त्या मुलायम केसातून आपले हात फिरवत त्याला शांत करू लागली.
सगळ्या दुनियेला आपल्या तालावर नाचवत होता. सगळं जग इकडचं तिकडे करायची ताकद होती त्याच्यात. पण तिच्याजवळ येऊन त्याला जे आत्मिक समाधान मिळत होतं ते बहुतेक आजपर्यंत कुठेच मिळालं नव्हतं. काय मग, कसा वाटला भाग? सांगा सांगा, कॉमेंट्स करून सांगा. कथा आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. रामराम मंडळी, धन्यवाद.